जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना यांच्या अचानक भेटीत फुलंब्री तालुक्यात मास कॉपीचा प्रकार उघडकीस, कारवाईच्या आदेशामुळे जिल्ह्यात खळबळ. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री तालुक्यामधील पिंपळगाव वळण येथील आदर्श महाविद्यालयामध्ये कॉप्यांचा सुळसुळाट आढळल्यानं जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना यांनी संबंधित शाळेवर कारवाई करण्याचे आदेश दिले असून कारवाई करण्याची प्रक्रिया सायंकाळी उशिरापर्यंत सुरू होती. जिल्ह्यातील सर्व शाळांमध्ये यावर्षीपासून कॉपीमुक्त परीक्षा पार पडाव्यात यासाठी जिल्हा प्रशासनाचा मानस असून या दृष्टीनं सर्व यंत्रणांना आदेशित करण्यात आलेलं आहे. त्यानिमित्तानं जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक विकास मीना यांनी फुलंब्री तालुक्यातील पिंपळगाव वळण येथील आदर्श विद्यालयातील आज सकाळच्या सत्रात अचानक भेट देऊन पाहणी केली असता त्यांना त्या ठिकाणी कॉप्यांचा सुळसुळाट आढळून आला. या प्रकारामुळे मुख्य कार्यकारी अधिकारी प्रचंड संतप्त झाले असून त्यांनी संस्था मुख्याध्यापक, पर्यवेक्षक, बंदोबस्तावरील पोलीस कर्मचारी व इतर संबंधितांवर कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. भेटीवेळी त्यांच्यासोबत गट शिक्षणाधिकारी क्रांती धसवाडीकर, शिक्षण विस्तार अधिकारी महाजन व इतर कर्मचारी अधिकारी होते. त्यांच्या कारवाईच्या निर्णयामुळे फुलंब्री तालुक्यातच नव्हे तर संबंध जिल्ह्यात प्रचंड खळबळ उडाली आहे. जिल्हाधिकारी दिलीप स्वामी व जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक विकास मीना यांनी शिक्षणाधिकारी अश्विनी लाटकर व सर्व अधिकारी कर्मचारी यांच्या माध्यमातून परीक्षा केंद्रांवर वारंवार भेटी देऊन कॉपीमुक्त परीक्षा पार पाडण्यासाठी सर्व यंत्रणांना आदेशित केलेलं आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना व जिल्हाधिकारी दिलीप स्वामी स्वतः प्रत्येक तालुक्यातील कंट्रोल रूम मधून निरीक्षण व व्हिडिओ रेकॉर्डिंगवर लक्ष ठेवून आहेत. कोणत्याही सेंटरवर कॉपीचा प्रकार आढळल्यास संबंधित व्यक्ती, त्याची टीम आणि संस्थांवर लगेच कारवाई करणार असल्याचं अगोदरच सांगितलेलं असलं तरीही आज पिंपळगाव वळण येथे मास कॉपीचा प्रकार आढळून आलाय. त्यावर मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना यांनी संबंधित शाळेवर कारवाई करण्याचे आदेश दिले असून कारवाई करण्याची प्रक्रिया सायंकाळी उशिरापर्यंत सुरू होती, त्यामुळे एकच खळबळ उडाली.
कुठून आलं आहे तुमच्याकडे, कसं आलं?
इथे मुलांनी अगोदर ब- अ, परीक्षा चालू व्हायच्या अगोदर मुलं वर्गात गेले असते, तेव्हा त्यांनी ते आम्ही जेव्हा गेलो तेव्हा ते भेटले असते.
म्हणजे तुम्ही गेट ओपनच ठेवलं होतं आधी?
हो, अगोदर गेट आज उघडं राहिलं होतं, कारण ते आज याची गाडी आली होती ना अ, शालेय पोषण आहारची, त्यामुळे गेट उघडं होतं. आम्ही येऊच तर पोरं आले होते मध्ये.
आणि मागे आपल्याकडे अ, आम्ही येताना खूप लोक अ, इथून धावपळ होते, ते कोण होते?
धावत पळत गेले ते.
तो काय झाला, एक मेडिकल इमर्जन्सी, त्यांना असं वाटलं ते घाबरून गेले. हे अ, आहे मेडिकलचं त्याचं सगळं आहे, पण तोच बसतोय तोच आहे, पण त्याला पंप वगैरे नाही, त्याला पंप वगैरे लागत होते त्याच्यामुळे.
नाही, ते बाहेर पडले होते दोन तीन लोक इथून इथे पडले होते, ते कोण कोण होते? हम्म. नाही, इतका तुमच्या ऑफिसमध्ये इतके जास्त, स्कूलमध्ये इतके जास्त चिटिंग आहे, बुक्स आहे, चिठ्ठी वगैरे आहे, शॉर्टमध्ये झेरॉक्स करून ठेवलेले आहे, त्याचे काय आहे?
विद्यार्थ्यांनी आमच्या असं चेक करताना आले आम्हाला चूक झाली आमची.
तुमची चेक होत नाही का ते कपडे?
काय?
होतं तर आम्ही अ, मध्ये घेताना घेतो, परंतु ते आज सुरुवातीला आणून ठेवले असेल त्यांनी कदाचित. पण मी वर्गात अ, प्रत्येक शिक्षकांनी वर्गात बसल्यावर आम्ही सगळ्यांचे चेक करतो, वर्गात पण ते चेक करून घेतो त्यांचं.
तर पुस्तक कसं आली, इतकं निरो इतकं झिरॉक्स शॉर्टमध्ये करून कसा मुलाने ठेवलेली आहे
ते तेव्हा जेव्हा आम्ही चेक केले ना, तेव्हा फेकले असेल सर त्यांनी.
काय?
आम्ही जेव्हा वर्गात चेक करतो ना, गार्डिंगला जेव्हा जातो ना शिक्षक.
तुमच्या इन्व्हिजिलेटर काय करत आहे त्यावेळी ते चेक करत नाही का? आणि पुस्तकांवरून बाहेर पण काही लोकांना मी आल्यानंतर जब ग्राउंड फ्लोअरला तपासणी करत होतो तो वरून टाकत होते काल.
पण शिक्षक चेक करतात मध्ये पण. एकदा इथेही चेक करतो आपण, गेटमधूनही चेक करतो आणि शिक्षकमध्ये गेल्यानंतर त्या अगोदर चेक करून बॅग्स वगैरे, चप्पल वगैरे, शूज वगैरे सगळे बाहेर काढायला लावतात आणि मग चेक करतात मध्ये जाताना.
चल, हे सगळे गोळा करून ठेवा आणि माझं स्टेटमेंट घेऊन टाका, ते मीडियामध्ये द्या आणि संस्थावर कारवाई करण्यासाठी शिक्षण डिपार्टमेंटला सांगा. आज रोजी मी अ, आपल्या आदर्श उच्च माध्यमिक विद्यालय पिंपळगाव वळण फुलंब्री या ठिकाणी आलेलो आहे. ऑलरेडी ज्यावेळी आम्ही एंट्री केली तर खूप लोक या ठिकाणावरून बाहेर जात होते आणि धा अ, धावत होते आणि त्याच्यानंतर अ, पोलीसचे कर्मचारी तिकडे बाहेरच बसले होते, त्यांच्या कोणावरही कंट्रोल नव्हता. आणि आतमध्ये ज्यावेळी ग्राउंड फ्लोअरची तपासणी केली त्यावेळी वरून विंडोवरून खूप सारी पुस्तक आणि चिठ्ठी वगैरे खाली टाकत होते. आणि त्यामध्ये आपण जितके बी अ, पुस्तक आणि बुक्स वगैरे संकलन केलं तर आपल्याकडे इतकं संकलन झालेलं आहे. ते सगळे गणितचे नोट्स आहे आणि त्यामध्ये असं दिसतोय की डिपार्ट आपल्या जितके बी या ठिकाणी जे काम करत आहे संस्थाचे लोक आहे, इन्व्हिजिलेटर्स आहे, त्यांना सगळ्यांना मुद्दामून त्या ठिकाणी नोट्स वगैरे त्यांना प्रोव्हाइड केलेलं आहे किंवा मुलं ज्यावेळी आणले तर त्यांची फ्रिस्किंग बरोबर रीतीने नाही झाली आणि त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात चिटिंगचं प्रकरण या ठिकाणी समोर दिसून आलेलं आहे. आणि इतकं म्हणजे जवळपास जितके भी स्टूडेंट है प्रत्येकाकडे चीटिंगचं कुछ कुछ ना कुछ है. एक दोन बच्चों की चूक हो सकती है, कोई बच्चा लेके आ रहा है उसमें चूक दिख सकती है, बट इतना ज़्यादा नंबर पे यदि आप देखोगे तो त्यामध्ये तुम्हाला सगळे पुस्तक वगैरे दिसेल. खूप मोठ्या प्रमाणात एक चिटिंगच्या प्रकरण या ठिकाणी समोर आलेलं आहे. संबंधित डिपार्टमेंट सेक्शन डिपार्टमेंटला आम्ही सूचना दिलेली आहे त्यांच्यावर कारवाई करावा आणि त्याच्या अ, अ, संस्थाचे मान्यता संदर्भात जे आपण ऑलरेडी प्रत्येकाने सांगितलेल्या मान्यता रद्द करण्याची कारवाई पण आपण स्टार्ट करणार आहे. सोबत अ, या शाळा ऑलरेडी आपल्या स्पेशल वॉचवर येणार आहे. जे पण पोरांची एक्झाम झालेली आहे त्यांना आपण ओव्हरलॅप करणार आहे की आन्सर वगैरेमध्ये काही ओव्हरलॅपिंग वगैरे दिसत आहे. आणि यासोबत आपल्याला इथून आपण अ, वेगवेगळे अधिकारी डेली पाठवणार आहे, सो that की याच्या पुढे अशी प्रकरण ॲटलिस्ट या एक्झामसाठी ते घडणार नाही तसं आम्ही एन्श्युअर करतो.
ही बातमी तुम्हाला कशी वाटली कमेंटमधून जरूर कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका.